नोटाबंदी संदर्भातली पुढची बातमी तीस डिसेंबर जवळ येते. जुन्या नोटा बँकेमध्ये भरण्याची अखेरची तारीख आहे ही, परंतु त्यापूर्वी तुम्ही आरबीआयनं काढलेल्या नव्या फतव्याकडेही लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही जर का जुन्या नोटा बँकेमध्ये जमा करण्यासाठी जात असाल तर पाच हजारापेक्षा अधिक जुन्या नोटा तुम्हाला बँकेत गेल्यानंतर त्याचं स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे. आणि इतकंच नाही तर अधिकच्या पैशांचा स्रोत तुम्हाला देता आला नाही आणि स्पष्टीकरण पटण्याजोगं नसेल तर हा सगळा पैसा प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेमध्ये वळवला जाईल. तुमच्याकडे जुन्या नोटांच्या स्वरूपात पाच हजारांपेक्षा जास्त रक्कम असेल तर अपवादात्मक परिस्थितीत ती रक्कम स्वीकारली जाईल. मात्र आतापर्यंत जुन्या नोटा का भरू शकला नाही त्याचं स्पष्टीकरण दोन बँक अधिकाऱ्यांच्या साक्षीनं द्यावं लागणार आहे. इतकंच नाही तर बँकेला ग्राहकाचं उत्तर रेकॉर्डवरती ठेवणं सुद्धा बंधनकारक असेल. आणि कोणी घरामध्ये किती रक्कम साठवून ठेवावी याच्यावरती सरकार बंधन घालणार नाहीये हे सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. खरं तर सकाळी अशी बातमी आलेली होती की याच्यावरती सरकार बंधनं घालू शकतं, कारण काळ्या पैशांची चौकशी करण्यासाठी काळ्या पैशांसंदर्भात सरकारनं जी विशेष समिती नेमलेली आहे त्या विशेष समितीनं सर्वोच्च न्यायालयात आपला पाचवा अहवाल मांडला आणि त्या अहवालामध्ये एका घरात पंधरा लाखांपेक्षा अधिक रक्कम जमा करता येऊ नये अशी शिफारस आहे. इतकंच नाही तर देवाणघेवाणीसाठी केवळ तीन लाखांची मर्यादा घालण्याचाही प्रस्ताव मांडला गेलाय, पण या प्रस्तावावरती केंद्र सरकार कोणताच विचार करत नाही असं सरकारनं स्पष्ट केलंय. त्यामुळे तुमच्या घरात किती रक्कम असावी यावर कोणतेच निर्बंध घालण्यात आलेले नाहीत.